मंडळी, बिग बॉस मराठीचं हे पाचवं पर्व सध्या चांगलंच सुरू आहे. या पाचव्या पर्वाचा TRP सुद्धा खूपच छान आहे. पण हे पाचवं पर्व काही दिवसातच प्रेक्षकांचा निरोप घेत असल्याच्या बातम्या सध्या सोशल मीडियावरनं येत आहेत. आता याच्यामध्ये किती खरं आणि किती खोटं हे येत्या काळातच आपल्याला कळेल. पण आता ही पाचवं पर्व लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याची काही कारणं समोर आली आहेत. यामध्ये पहिलं कारण आहे ते म्हणजे या कार्यक्रमाचे होस्ट रितेश देशमुख. रितेश देशमुख हे सध्या चित्रपटाच्या शूटिंगमुळे परदेशात असल्याकारणाने भाऊचा धक्का त्यांना होस्ट करायला जमत नाही, त्यामुळे सुद्धा हा कार्यक्रम लवकर निरोप घेणार असल्याचं बोललं जात आहे. यासोबतच कलर्स मराठीवर एक मालिका आणि दोन रियालिटी शो प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. यामध्ये लय आवडतेस तू मला या मालिकेचा समावेश असून केदार शिंदे दिग्दर्शित बाई पण भारी ग हा रियालिटी शो सुद्धा प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. या रियालिटी शोमध्ये महिलांची व्यथा मांडण्यात येणार आहे. यासोबतच महाराष्ट्राचा महानायक एक नवीन रियालिटी शो कलर्स मराठीच्या प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. आता हा महानायक अंकुश चौधरी, आदेश बांदेकर की आणखी दुसरा कोणी आहे हे लवकरच कळणार आहे. तर या काही कारणांमुळे लोकप्रियतेच्या शिखरावर असलेला बिग बॉस मराठी सीझन 5 हा लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याचं बोललं जात आहे. पण मित्रांनो, मेकर्स आणि कलर्स मराठीकडनं हा कार्यक्रम लवकर बंद होणार असल्याच्या कुठल्याही सूचना मिळाल्या नाहीत. तर काय वाटतं तुम्हाला, बिग बॉस मराठी सीझन 5 या कार्यक्रमाने लवकरच म्हणजे 70 दिवसातच प्रेक्षकांचा निरोप घ्यावा की अजून 100 दिवसापर्यंत हा कार्यक्रम जावा, हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉस आणि मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.